नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे सुरत स्पेशल अशी मसाला खाकरा. करायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर मग लागूया कामाला. चला तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर आपल्याला बनवायचा आहे मसाला खाकरा. तो तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा असा खाकरा घेऊ शकता. त्याच्यानंतर ह्याला आपल्याला लावायचं आहे सगळ्यात प्रथम बटर. तर इकडे आपण मस्का घेतलेला आहे, अमूल बटर. त्याच्यानंतर आपल्याला दोन तऱ्हेच्या चटण्या लागणार आहेत. एक आपल्याला ग्रीन चटणी लागणार आहे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं फरसाण आहे ते तुम्ही कोणतंही घेऊ शकता, मीठ, धण्या जिऱ्याची पूड आहे, सॉल्ट आहे, तसंच इकडे ब्लॅक पेपर पावडर आहे आणि थोडंसं चाट मसाला आणि लिंबू रस आहे. तर हे आपल्याला ह्याची ग्रीन चटणी आपल्याला बनवायची आहे. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी दाखवलेली आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये परत एकदा ह्याची लिंक शेअर करते. तसंच आपल्याला एक लाल रंगाची लसणाची चटणी लागणार आहे. तर इकडे मी, अ, तयारच ठेवलेली आहे, ही बघा. तर ह्याच्यामध्ये आहे सुकीवाली लाल मिरची जी मी भिजत घातली होती. तर चार लस, लसणाच्या पाकळ्यांबरोबर चार मिरच्या टाकल्या होत्या. तसंच थोडंसं जिरं, लिंबू रस आणि पाणी आणि मीठ बरोबर ह्याला वाटलेलं आहे. तसंच वर टॉपिंगसाठी आपल्याला लागणार आहे कांदा, टोमॅटो, काकडी आणि मी स्वीटकॉर्न घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही घेऊ शकता. तसंच वर आपल्याला लागणार आहे स्प्रिंकल करायला मिरची पावडर, चाट मसाला, सॉल्ट लागणार आहे, शेव आणि थोडीशी आपल्याला इकडे लागणार आहे फरसाण, किंवा तुम्ही कोणतंही वापरू शकता. जर तुम्हाला नुसतं शेव चालत असेल तर इकडे फरसाण नाही वापरलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण काय करूया, ही जी ग्रीन चटणी आहे ही पहिली बनवून घेऊया. चला तर मग इकडे आपली ग्रीन चटणी ही तयार झाली आहे. तर आता आपण मसाला खाकरा बनवायला सुरुवात करूया. खाकरा एकदम पातळ असतो, तर आपण काय करायचं, एकावर एक असे दोन खाकरे ठेवायचे आणि मग ह्याला आपण बटर लावून घ्यायचं आहे. आता बटर लावल्यानंतर सगळ्यात प्रथम आपण ग्रीन चटणी लावणार. तर इकडे मी ग्रीन चटणी घेते आणि ह्याला देखील व्यवस्थित स्प्रेड करते.
त्याच्यानंतर आपल्याला ही लाल रंगाची चटणी वापरायची आहे. जर तुम्हाला लसणाची चटणी आवडत नसेल तर ही तुम्ही स्किप देखील करू शकता. हे बघा, आता ही देखील आता चटणी वर आपली लावून झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे वर सगळं आपल्याला टॉपिंग्स टाकून घ्यायचं आहे. तर सगळ्यात प्रथम मी घेणार आहे कांदा, टोमॅटो, काकडी, थोडंसं कॉर्न, तसंच आपल्याला इकडे टाकायचं आहे थोडीशी शेव, थोडंसं फरसाण, तसंच थोडंसं मीठ, चाट मसाला, मिरची पावडर आणि कोथिंबीर. आणि लास्टला परत एकदा आपल्याला इकडे टाकायची आहे शेव. चला तर मग आपला मसाला खाकरा हा तयार झाला आहे. चला तर मग इकडे आपला तिखट चमचमीत असा मसाला खाकरा हा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास रेसिपीला लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.